नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आम्ही आज व्हिडिओची सुरुवात ही बसस्टँडवरून केली आहे, कारण आम्हाला पुढं जायचं आहे आमच्या गावाकडं म्हणजे गुट्टेवाडीला. तर बस काही येतच नव्हती. मी बसकडे इकडं तिकडं बघत बघत व्हिडिओ बनवत होते आणि मानसी थकून थकून शेवटी वर जाऊन बसली, कारण किती वेळ खाली बसणार, ती पण भरपूर कंटाळली, कारण एक तास कंटिन्यू अशी लेट झाली बस आमची, त्याच्यामुळे एकदम बोर झालं. आता पुढं बघू शकता तुम्ही पावसामध्ये आम्ही किती छान मजा केली आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. त्याच्यानंतर मग पेरणीचे दिवस आहेत आणि आपले पंच्याहत्तर वर्षाचे बाबा आजी बसस्टँडला सगळी लाईनच लाईन दिसली. चला म्हणलं एक छोटंसं त्यांचा व्हिडिओ घ्यावा बसल्या जागी. तर बघल तिकडं टोपीवाले धोतरवाले बाबा आणि आजी बाबा आजी असेच आहेत बसस्टँडला भरपूर असे. तर पंच्याहत्तर वर्षाचे असल्यामुळे त्यांना फ्रीचं केलंय. घरी बसून तर काय करणार आहोत, चला मस्त गाडीत बसायचं, यायचं, चहा प्यायचा, रिटर्न जायचं. मग त्याच्यानंतर ही माणसं
हवेला बसले, गरमी व्हायला जास्त. किती झाली गरमी? कुठं चालली साधा?
गुटारी कर.
कशाला? काय काम आहे गुटेवाडीला? हा,
फ्रेंड आहे तर म्हणून गुटारी झाले मी.
फ्रेंड कोण कोण आहेत गुटेवाडीत?
लय येतं फ्रेंड.
मायराला घेऊन जायचे का?
मला मला फक्त नाही.
मायराला फोन लावू का?
लावू.
<laughs> असं होय.
माझ्या मम्मीला फोन लावू. तर तुला नंबर आहे की?
नंबर आहे माझ्याकडे मायराच्या मम्मीचा. गरमी गरमी झाली आहे ना?
तिथे फिरताय गाडी.
झालं आता, होत्या सुरू ग बा. हो.
तिथं तिथं आपण तिथंच गेलो होतो.
हात नको बाहेर काढू. हा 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 बर.
तिथं गेलो होतो आपण. हा तिथं आहे की एन असं असं हे तिथं आहे दुकान.
हा, हात नको, थुकलेले असतील खिडकीवर.
हा ठीक आहे.
हम्म.
तर गुटेवाडीला जाताना वाटत एक छान अशी नदी लागते आणि त्याच्यानंतर सगळा शिवार असा हिरवा हिरवा झाला एकदम मस्त. तर खूपच मस्त असं ऊस वगैरे छान, एवढं छान वाटू लागलं गाडीमध्ये बसून तर की असं थंडगार एकदम हवा पण येऊ लागली मध्ये आणि छान असं फ्रेश आम्ही एकदम पोहोच शेतात पोहोचल्याबरोबर पाऊस सुरू झाला आणि <laughs> हे माझा बारका भाऊ आहे, हे लय जास्त कॉमेडी करते, पण व्हिडिओमध्ये तेवढं पटकन येत नाही. कॅमेरा सुरू केला की आमचा आवाज थांबतोय. तर सगळीकडे असा रप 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 पाऊस सुरू झाला आणि मग आम्ही कोट्यात जाऊन बसला तिथं. तर कोट्यात गेल्याच्या नंतर ही मानसीची मजा बघा, कारण तिने एवढी पावसात भिजल्या कंटिन्यू एक ते दीड तास पाऊस असा दन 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 सुरू होता आणि वरून जे पत्रावरून जे पाण्याचे ते येतात ना नळ, तर त्याच्यामध्ये किती छान खेळायला उगा मस्त. आणि मी बी जाऊ द्या म्हणलं खेळू द्या एकदाच, खेळायला भेटते रोज रोज कुठं आपण पावसात भिजू देणार आहोत म्हणून मस्त असं खेळू दिलं. तर तिला खरंच एकदम असं भारी आणि फ्रेश वाटायला, थंडगार एकदम. तर नाचणं, ते धिंगाणा, ती मस्ती आणि आपला शुभम सोबत शुभम सोबत आणि ते मस्त मस्ती सुरू होती, कारण सध्या सरकी लावायला सुरू आहे, पेरणीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे सगळेजण शेतात आहेत. आणि आपल्या व्हिडिओमध्ये याला आणखीन तेवढे कम्फर्टेबल झालेले नाहीत, आता होतील हळूहळू. पण मी चोरून कुणाचे व्हिडिओ घेत नाही. पवनचा सोडला तर पवनची थोडीशी कॉमेडी असते, त्याच्यामुळे पवनचा तेवढा मी थोडासा चोरून व्हिडिओ घेत असते. ते माझा बारका भाऊ आहे. बाकी मग जर कोणी माझ्या व्हिडिओमध्ये यायला तयार असेल तर मी घेते, नाही तर नाही घेत. तर आम्ही सगळेजण असे मस्त कोट्यामध्ये बसलो होतो आणि कोट्यात बसून मस्त पावसाचा आनंद घेतला. त्याच्यानंतर मग आम्ही पण थोडं थोडं भिजला होता तिकडून पळत येईपर्यंत, तर पूर्णच भिजून गेला. त्याच्यानंतर वरचं जे पाटाचं पाणी आलं होतं ते सगळं शेतामध्ये जमाच जमा भरपूर झालं होतं. तर बघा आता किती मस्त झालं इथं थंडगार असं. तर शुभम म्हणू लागला चला त्या पुढे, पण माझी काही हिंमतच होईना गेली. त्याच्यात जर पाय फसला तर कसं करावं म्हणून <laughs> मी मागं मागं ते म्हणू लागलं चल पुढी पुढी. तर हे माझ्या भावाचा मुलगा आहे, मोठा चुलत भाऊ आहे माझा गंगाभाऊ. तर हे गंगाभाऊचा शुभम. तर शुभम मस्त अगोदर चिखलात गेलाय, मग मी त्याच्या मागं मागं थोडंसंच गेले. म्हणलं फसून जर बसले तर बाहेर निघता यायचं नाही, उगाच जाऊ नको म्हणलं तर ते बी गेले. पण छान वाटलं उगं मस्त असं. आणि पाऊस थोडं कमी झाल्यावरच आम्ही आलो, आम्हाला भिजायचं होतं. आणि हे आंब्याच्या फाट्यावर एवढं छान पाणी होतं आणि ते पाऊस आल्यासारखं टप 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 सगळीकडं मस्त थंडगार झालंय. तर खूप छान पाऊस पडून गेला, कारण सरकी लावलेली होती, एकदम सरकी आता छान उगवते. तर शुभम सोबत मस्त मस्ती केली थोडीशी आणि निघाला. मग आम्ही इकडं थोडंसं वरच्या वावराकडून जावा म्हणलं, कारण सगळीकडेच पाणी साचलेलं होतं. आता माझी बारी झाली ती शुभम म्हणला चल मानसीला घेऊन जातो त्या चिखलामध्ये. मानसी कशाची जाते, मानसी लागली ओरडायला तिकडं नको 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 म्हणून. पण आपल्या शुभम भाऊनं थोडीशी चक्कर मारण्यासाठी नेलं, पण ती कशाची जाते, जातच नाही. रडून रडून बिचारी आली रिटर्न. जाऊ द्या म्हणलं चला. तर वरी ना थोडंसं पणजी करते वेळेस काहीतरी कालवा निघाला वाटतं, आणि ती कालवा निघाल्यानं सगळं पाणीच पाणी खालच्या वावरात आलं ते वरून जेवढं जमा होईल तेवढं. तर किती भडभड भडभड सगळा कालवा भरला, म्हणजे भरून आहे ते, चांगलाच खोल कालवा आहे तरी पण भरपूर भरलाय ते. आणि सगळीकडं चिखलच चिखल. पण आपली शेतकरी राजा एकदम सुखावलेली असतात, कारण पेरणीच्या टाईममध्ये पाऊस येणं म्हणजे खरंच मोठी गोष्ट. कारण ते धान्य टाकलेलं असते खाली आणि त्या जमिनीमध्ये मुरून मस्त असं उगवायला सोपं जातंय. आणि सरकी तर आता बघायचं कामच नाही. मस्त सरकी म्हणजे काय कोणीतरी मला म्हणतील तर सरकी म्हणजे कापूस लावणे. तर कापूस लागवड सुरू असल्यामुळं आणि तिकडं आमची आई वहिनी थोडंसं ह्या पाण्याबद्दल बोलू लागले. तर आमच्याकडे नुसती लाल माती आहे म्हणजे माझ्या माहेरकडं, आणि कागणेवाडीकडं पण बऱ्यापैकी लाल आहे, पण गुटेवाडीला आहे ती तेवढी काळी कुठं भेटणार नाही, सगळीकडंच लाल माती आणि दगड आहेत जास्त. तर मस्त असं गुटेवाडीमध्ये आम्ही गेल्याबरोबर पाऊस घेऊन गेला आणि खूपच मस्त वाटलं. तर तिथं दोन आंब्याचे झाड आहेत, त्या झाडाला आंबे जर मस्त आहेत, एकदम गोड असा कलमी आंबा.
तर छान असं फिरला सगळीकडं, थोडंसं गप्पा गोष्टी, थोडेसे व्हिडिओ झाले आणि त्याच्यानंतर मग आम्हाला करायचा होता परतीचा प्रवास. तर परतीचा प्रवास करून आम्ही आलो घरी. घरी आल्याच्यानंतर कपडे वगैरे बदलले, चेंज केले आणि त्याच्यानंतर मला आईनं कपडे धुवून दिले होते आणि मी गच्चीवर नेऊन वाळू घालले. आणि हा गच्चीवरचा पसारा पूर्ण इग्नोर करा, कारण ती गॅसची शेगडी जी आहे ती गॅस बंद पडलेला आहे. मग खाली ठेवण्यापेक्षा आईनं वरी आणून ठेवला आहे आणि ते कूलरचा टप पण ते गळायले पाणी त्याच्यातलं, म्हणून ते पण वरच आणून ठेवलं आहे, कारण ते भंगारवाला आलं नाही. भंगारवाला आलं की त्याला ते सगळं देऊन टाकायचं त्याला, त्याच्यामुळे ते ठेवलंय. आणि मग मी ते व्हिडिओच्या ह्याच्यानुसार पाहिलंच नाही त्याच्याकडं. आणि इथं काळीकडं एक दिसते, त्याच्यामध्ये आम्ही हे जमा करून ठेवतो चाळवा. तर आता ते सकाळी ऊन कडक होतं म्हणून आईनं काही मध्ये ठेवूनच गेलं नाही ते चाळवा, थोडासा ओलसर असल्यामुळं गच्चीवर ठेवला आणि ते सगळाच आता तर ओला होऊन गेलाय. मग आई म्हणली आता ते तसंच नेऊन जनावराला आता खाऊ घालावं लागते, कारण पप्पा पण उशिरा जातेच शेताला डबल एकदा. तर सगळे कपडे असे आईनं स्वच्छ करून धुवून दिले खालून आणि मी वर आणून वाळू घातले. आणि जेवढे शेताला गेले तेवढे लोक इकून तिकून वरी असतेतच सगळेजण, कारण सगळेच भिजून आलेले होते. त्याच्यामुळं सगळेजणच मस्त असं एकदा कपडे वाळू घातले म्हणजे उद्यापर्यंत आता ताण नाही म्हणून छान असं गच्चीवर वाळत टाकले. आणि मानसीला खालीच ठेवलं होतं, कारण वरी थोडा थोडं शेवाळ सुरू झालं गच्चीवर, तर शेवाळामुळं पवनपाशी ठेवले. आता ते किती वेळ बसेल मला माहीत नाही, ते येऊ शकते वरी. आणि कपडे भरपूर होते. तर मला दोन भाऊ आणि मी, आम्ही असे तिघंजण बहीण भाऊ आणि माझे आई पप्पा, म्हणजे असं आम्ही पाच जण आहोत आमच्या फॅमिलीमध्ये. तर मस्त असं लिंबाचं झाड आहे समोरच. तर आईचं खालून सुरूच असतंय, तिथंच जवळ वायर आहे तर ते खांबावरचे बाई, त्याच्यामुळं कपडे हडसू नको, कारण ते जवळच आहे वर. आणि कपडे जर हडसले समजा तर पाणी जाऊ नको, करंट वगैरे लागायची भीती असते, त्याच्यामुळं सुरू असते. आणि खाली एक काकू होत्या, त्यांना बोलत बोलत मी मस्त असे कपडे वाळू घालायले. तर त्या पण म्हणू लागल्या आमचे पण भरपूर कपडे पडले. तर तर असं मस्त गावाकडचं एक वातावरण असतंय आणि छान वाटतं. ती मानसी आलीच शेवटी, किती बी नाही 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 म्हणलं पण तिनं एंट्री केली वरी. तर नंतर राहिलेले थोडेसे कपडे आईनं दिले वाटते एक दोन तिच्यापाशी. आणि खरंच गावाकडचं वातावरण एकदम छान थंडगार असं मस्त वाटतंय. आणि एखादी चक्कर मारली की माणसाचं एकदम माइंड फ्रेश म्हणल्यासारखं. तर अधूनमधून कधी कागणेवाडी कधी गुट्टेवाडी असंच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करील. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर पेरणी सुरू झाल्या म्हणजे इथून पुढे आता एकदम हिरवागार आपला निसर्ग होते जास्त असा, तर त्या टाईममध्ये पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि श्रावण महिन्यात तर बघायचं कामच नाही, एकदम नंबर एक. तर सगळे कपडे वाळू घातले ना, आईला अगोदर म्हणलं ते भंगारवाला आलं की ते सगळ्या वस्तू ने आणि त्या भंगारवाल्याला देऊन टाक म्हणलं.
तर आई म्हणली आता किती दिवस झालं वाट बघायला, ते येईनाच झाले, त्याच्यामुळं आता ते तिथंच ठेवले ते, आता एखाद्या दिवशी घाल. आणि मानसीनं पण भरपूर एन्जॉय घेतला. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही